Shri Swami Samarth. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. सकाळची सुरुवात ही मुलांची chesse पासूनच झालेली, कारण आज त्यांची chesse ची मॅच होती आणि दुपारच्या वेळेला होती, तर सुट्टी होती. त्यामुळे मग मुलांचं सकाळी लवकर उठून गेम खेळायला त्यांनी सुरुवात केलेली. तर दोघेही छान खेळत होते आणि टाईम लावून खेळत होते. म्हणजे या अगोदर मी कधी त्यांना पाहिलं नव्हतं आणि क्लासमध्ये असंच शिकवतात, तर तिथेही मॅच होणार होत्या, तर त्या टायमिंगवरतीच होत्या. म्हणून मग त्यांनी घरीच मोबाईलवरती टायमिंग लावून त्यांनी छान अशी मॅच खेळलेली. आणि वेळ किती गोष्टी हँडल करावं लागतं, खरंच विचारपूर्वक सगळे प्यादे द्यावं लागतं आणि मुलं यातूनच खरंच नवीन नवीन गोष्टी त्यांची मॅच बघत बघत मग थोडीशी मॅच बघितली आणि मग सकाळी छान असे मेथीचे पराठे केलेले.
राणी घालवायचं काम करता का रे पहिले तुम्ही?
तर आज अक्षुला आणि मला सुवासनी जेवायला जायचं होतं एका ताईंच्या घरी, तर फक्त अक्षूच्या पप्पांसाठी पराठे बनवले, आधीसाठी बनवलेले.
चल येऊ दादा मी. अक्षय चल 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 चल.
आणि मग आम्ही दोघीजणी तयार होऊन बरोबर 12:30 वाजता त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. बिल्डिंगमध्येच जायचं होतं, परंतु त्या अक्षूची तिथे मैत्रीण आहे, तर खेळायला म्हणजे त्या दोघी एकमेकींच्या घरी जात असतात.
अक्षय त्रास नाही द्यायचा ना, ठीक आहे? हं? हा उलट घातले. चल चल.
तर खेळणी ही सगळी पहिली तिच्या घरी घेऊन जायची असते, म्हणजे माझी खेळणी काय ती तुला दाखवायची.
रेनबो मध्ये त्रास द्यायचा नाही काय, ठीक आहे ना? शांत बसून राहायचं.
तर <laughs> जेवणासाठी निघालेलो खरं, परंतु अक्षूने सगळी खेळणी तिथे खेळण्यासाठी घेतलेली. आणि पहिले त्यांच्या घरी गेली की तेव्हा तिने बेडरूममध्ये जाऊन दोघी एवढ्या शांत मस्त बेडरूम लावून घेतला आणि दोघी छान अशा खेळत बसल्या, म्हणजे जराही त्यांचा आवाज नाही.
मग वाटच बघ.
देखिला भीमा पंढरीचा, बोला पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
देवीचा तिथे जय जयकार केला आणि नंतर मग आम्ही साधारण 9 सुवासनी होत्या आणि 2 कुमारिका, म्हणजे एक होती अक्षू आणि एक होती त्यांची मुलगी. तर आम्ही सगळ्या जणांनी छान असे जेवणं केले आणि त्यानंतर एक नवीन नवरी आलेली होती, तर सगळ्यांनी तिला नाव घ्यायला लावले, परंतु ती स्टार्टिंगला म्हणजे अशी एवढं सगळ्यांना बघून थोडंसं लाजल्यासारखी झाली. तर त्यांनी पहिला नंबर हा माझाच लावलेला.
शिर्डीचे साई अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई अक्कलकोटचे स्वामी समर्थ. संदीप रावांचं नाव घेते आदी आणि अक्षयाची आई.
आधी तांदूळ टाकायचे का?
तो हास रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. सुशांत रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
आम्हाला जायचंय, घरून कॉल यायला लागला.
स्वप्ना पण घेणार आहे. माझे झाले 5 वर्ष, आता जुनी झाली आहे मी. मग मी तुम्हाला पण घ्यायला लावेल, चालेल?
नाही नाही, काय नाही. आले आले, घेते.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, रावांचं नाव घेते गव्हाणे पाटलाची सून.
वा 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 वा.
इतके छान घेतलं.
काय शोधतेस?
मी ते खाऊ पप्पाने मागवलं.
कोणता खाऊ?
माहित नाही मी ते.
मग तुला कसं काय माहिती खाऊ आणलेलं?
मला माहिती.
आ झुट्टी झुट्टी.
नाही, नाही, नाही.
रविवारी इंटरनॅशनल chesse डे होता आणि त्यानिमित्त छान मॅचेस झाल्या आणि त्यामध्येही स्वामींच्या कृपेने आदीला मेडल भेटलेलं, म्हणजे गेलं त्याचं सोनं झालं. मेडल मिळालं म्हणजे सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. तर संध्याकाळी चालू होतं की काय बनवायचं, तर त्यालाच विचारलं. <laughs> जो winner होता त्याला त्याच्या चॉईसचं जेवण बनवायचं होतं, तर त्याने सांगितलं की आज पुरी भाजी बनवूया. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर ग्रेव्हीची भाजी बनवायची होती खरं बटाट्याची, परंतु परत मग त्याला काय वाटलं काय माहिती, तर बोलला मम्मी बटाट्याची चटणी बनव, परंतु त्याच्यात कांदा लसूण काहीच नको टाकू. तर म्हटलं अरे बापरे, तर मग मुलांसाठी काय वाटत नाही, पण आपल्याला खायची म्हटलं की मग थोडंसं कांदा आणि थोडंसं तिखट पाहिजेच राहतं. तर त्याचं चालू होतं की बिना कांद्याची बनव, म्हणजे राहिली ना तरी मग ती खराब होत नाही किंवा उगीर लागत नाही नंतर त्याची चव. तर म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग दोघेही मला मदत करू लागायला सुरुवात झालेली. तर पीठ वगैरे भिजवून ठेवलेलं होतं. तर चटणी बनवायला घेतली होती, तर मग चटणी बनवायची कशी, तर मग फक्त अद्रक आणि हिरवी मिरची होती, तर मी ती मिक्सरमधून काढलेली, बारीक केलेली. तर म्हणजे कसं खूप स्पायसी मिरची नव्हती ती, एकदम नॉर्मल होती तिखट. तर कलरही यावा म्हणून मग थोडासा हिरवा पण दिसावा काहीतरी, तर म्हणून मग मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची वाटून घातलेली आणि कोथिंबीर, जिरे मोहरीची आपली जी नॉर्मल फोडणी असते ती फोडणी दिलेली. तर मग इथे आपली बटाट्याची चटणी केलेली. तर मुलंही मध्ये मध्ये गप्पा मारत होते आणि त्यांनाही मग थोडंसं कामाला लावलं, कारण त्याचं म्हणजे मॅच कशी झाली थोडंसं ते ऐकण्यामध्येच भरपूर माझा वेळ गेलेला. मला जेवण बनवायलाही उशीर झालेला. तर म्हटलं चला आता थोडीशी तुम्ही मदत केली तर मग जेवणही लवकर होऊन जाईल. तर त्यांना म्हटलं मी दोन्ही पण गॅसवरती काम करते तोपर्यंत तुम्ही माझ्या हाताखाली द्या. तर मग एका साईडला मग मी कढई पण ठेवलेली होती, तर पुऱ्या तळायच्या होत्या. तर चटणी बनवूस तर तेलही गरम होईल, तर म्हणून मग मी एका साईडला आपली कढईचा गॅस चालू ठेवलेला. तर चटणी बनवायची झाली की मग म्हटलं तुमच्यापुरतं सध्या बनवते आणि मग नंतर मी पुऱ्या बनवेन. तर ते दोघांनी थोडी मला मदत केलेली, तर मग पुऱ्या तेच बनवत होते. तरी ते छान अशी मस्त सुंदर अशी चटणी झालेली. परंतु याच्यामध्ये बघा तुम्हाला तेल थोडंसं दिसत असेल तर त्या तेलामध्ये मग मी नंतर काय केलं, त्याला स्मॅश केलं. आपलं जे चटणीला थोडंसं स्मॅश केलेलं आणि मग त्यांनी थोड्याशा पुऱ्या लाटलेल्या त्यांच्यापुरत्या आणि त्यानंतर मग मी तळलेला. तर त्यांना म्हणजे तिथलं विचारत होते की कसे मुलं खेळत होते आणि प्रत्येकाची मॅच म्हणजे खूप छान होती. तर त्या मॅचमध्ये साधारण म्हणजे 13,000चं प्राईज होतं आणि ते डिस्ट्रीब्यूट करणार होते, म्हणजे वाटणार होते. तर खूप सारे मुलं आलेले आणि खरं म्हणजे सांगायला गेलं तर गेम हा एक तर एक जण जिंकतो आणि एक जण हारतो. तर त्यामुळे असं कधीही वाटू द्यायचं नाही की आपलाच मुलगा हा जिंकला पाहिजे, परंतु समोरचाही व्यक्ती तेवढ्याच मेहनतीने आणि तेवढाच काळजीपूर्वक हा खेळत असतो आणि मन लावून त्यानेही प्रयत्न केलेले असतात आणि तोही तिथपर्यंत आलेला असता. तर प्रत्येकाचं खूप एक स्ट्रगल असणं आणि तो त्या खेळापर्यंत पोहोचत असतो. तर प्रत्येकाची ही लाईफ ही वेगवेगळी असते आणि त्यातूनच आपला जीवनाचा हा आपण त्यातून खूप सुंदर सुंदर असे म्हणजे धडे शिकतो किंवा अनुभव आपल्या आयुष्यात त्याचा उपयोग होतो. हारलं तर आपल्याला हारही पचवता आली पाहिजे आणि जिंकलं तर ते जिंकणंही पचवता आलं पाहिजे. म्हणजे जिंकणं म्हणजे काय, पचवता आलं पाहिजे म्हणजे काय की असं त्याचा उदो उदो होता कामा नये की आपण जिंकलो आहे ना ते नॉर्मली आपण सगळ्यांसमोर रिस्पेक्टफुल त्याचा सन्मान करावा. आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.